आठवड्यामध्ये हा आठ मुद्देमालाची निर्गती होईल.
Okay, thank you.
चला, अभिलेख.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय
पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
देशमुख कुटुंबाला न्याय, कुटुंबाला न्याय. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. देशमुख कुटुंबाला. शिवसेना शिवसेना.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
पक्षप्रमुख आणि या Maharashtra चे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार या Maharashtra च्या बीड जिल्ह्यामधील मस्साजोग ग्रामपंचायतचे सरपंच समाजसेवक संतोषजी देशमुख यांची झालेली क्रूर हत्या आणि या हत्येमध्ये समाविष्ट असलेले जे काय आरोपी आहेत, जे क्रूर कर्म आहेत, त्यांना फाशी व्हावी अशी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निदर्शनं करण्यात आलेले आणि त्याचं निवेदन आम्ही पोलीस डिपार्टमेंट यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. आणि आमची सर्व या कर्जत तालुक्यातील शिवसेनेची अशी मागणी आहे की हा वाल्मिक कराड जो क्रूर कर्म आहे त्याला भर चौकामध्ये न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावावी अशी आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन आणि निदर्शनं करत आहोत. तर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा आणि फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची सर्व शिवसैनिकांची मागणी आहे.